होळीच्या राखीचे अत्यंत चमत्कारिक उपाय. जर तुम्ही होलिका दहनची राख पाण्यात मिसळून घराच्या कोपऱ्यात शिंपडली तर घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वास करते. आजारी व्यक्तीने करावे. एक खाऊचे पान, एक गुलाब फूल, दोन ते चार बताशे स्वतःवरून एकतीस वेळा ओवाळून जिथे तीन चार रस्ते असतील तिथे ठेवून या. दुसऱ्यांनी त्या व्यक्तीसाठी केले तरी चालते. होळीची राख आणून त्यात काळे तीळ, जाडे मीठ मिक्स करून ठेवा आणि जर घरातील लादी पुसताना किंवा आंघोळीच्या पाण्यात आजारी व्यक्तीसाठी टाकाल तर चांगले अनुभव येतील. गाईच्या गोवऱ्याची ओळीतील थोडी आग आणून ठेवा आणि त्यावर नारळाचे तुकडे शेकून जर आजारी व्यक्तीला थोडे खाण्यासाठी दिले तर बरीच निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. वाईट नजर घालवण्यासाठी एक मुठ्ठी काळे तीळ, सहा काळी मिरी, सहा लवंग, एक कापूर एका मुठीत घेऊन त्या व्यक्ती किंवा लहान मुलांवरून सात वेळा ओवाळून होळीत टाकून आले तर चांगले परिणाम दिसतील. जर तुम्हाला तुमच्या घरातील वास्तुदोष दूर करायचे असतील तर होलिका दहनानंतर उरलेली राख घराच्या सर्व कोपऱ्यात शिंपडा, याचा तुम्हाला खूप फायदा होईल. होलिकाची राख खूप पवित्र मानली जाते. जर तुमच्या कुंडलीतील राहू आणि केतू कमकुवत असतील तर तुम्ही होलिका दहनची राख पाण्याच्या भांड्यात टाकून शिवलिंगाला अर्पण करू शकता. या उपायाने तुमच्या समस्या सोडवता येतील. वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी तुम्ही होलिका दहनची राख ताबीजमध्ये बांधू शकता आणि ती तुमच्या गळ्यात घालू शकता. यामुळे वाईट स्वप्नापासूनही सुटका होईल. नंबर आठ, परिवारात जर कोणी असाध्य रोगी असेल तर दोन लवंगा तुपात बुडवा, दोन पानांवर ठेवा, याला काळ्या धाग्याने बांधा, हे उजव्या मुठीत ठेवा, चार गोमती चक्र डाव्या मुठीत ठेवा आणि होळीच्या अकरा किंवा पाच प्रदक्षिणा करा आणि प्रदक्षिणा झाल्यावर पान होळीत टाका. गोमती चक्र घरी घेऊन या आणि आजारी व्यक्तीच्या बेडला चारी पायाला लाल कपड्यात बांधून ठेवा. जर जमिनीवर झोपत असेल तर उशीखाली ठेवा, एकत्र लाल कपड्यात बांधून. मान्यतेनुसार होलिका दहनच्या ठिकाणी नारळ, सुपारी आणि विड्याचे पान अर्पण करा. ह्या उपायाने नोकरीशी संबंधित समस्या दूर होतात, तसेच कुटुंबात आनंदाचे वातावरण टिकून राहते.
होलिका दहनानंतर तेथील राख आपल्या घरी आणावी. ह्या राखेत मोहरी आणि मीठ घाला. नंतर ही राख एका स्वच्छ भांड्यात ठेवून घरात ठेवा. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. जर राहूमुळे तुमच्या जीवनात संकट निर्माण होत असेल तर होळीच्या दिवशी अवश्य उपाय केले पाहिजे. त्यानुसार होळीच्या दिवशी एक नारळाची वाटी घ्या. त्यात तेल, थोडा गूळ घालून ही नारळाची वाटी जळत्या होळीत टाका. या उपायाने राहूचा वाईट प्रभाव दूर होतो. नंबर बारा, जर तुम्हाला तुमचे घर भूताने पछाडले आहे असे वाटत असेल तर होळी पेटल्यावर आपल्या घरी थोडी होळिका अग्नी आणा आणि ती अग्नी घराच्या आग्नेय कोपऱ्यात तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात ठेवा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. होळिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी होळिकाची राख घरी आणून त्यात मोहरी आणि मीठ मिसळून ठेवा. ह्या उपायाने नकारात्मक शक्ती किंवा वाईट नजरेपासून मुक्ती मिळते. नंबर तेरा, वाईट दृष्टीपासून वाचवण्यासाठी होळी जाळल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती राख पुरुषांनी तिलक म्हणून लावावी, तसेच स्त्रियांनी ही राख आपल्या मानेवर लावावी. हा उपाय केल्याने सर्व प्रकारच्या वाईट दृष्टीपासून बचाव होऊ शकतो. नंबर चौदा, धन लाभासाठी होळी दहनाच्या वेळेस कुटुंबातील सर्व सदस्यांना होळिकेच्या तीन किंवा सात प्रदक्षिणा घातल्या पाहिजे. प्रदक्षिणा घालताना होळीत चणे, मटार, गहू, अळशी टाकायला पाहिजे. असे केल्याने आरोग्य उत्तम राहते आणि धनलाभाचेही योग बनतात. नंबर पंधरा, होळीची राख आणि तांब्याची सात नाणी एका लाल रंगाच्या कापडात बांधून तिजोरीत ठेवा. असे केल्याने घरात धनधान्य संपत्ती नांदते असे म्हणतात. आर्थिक वृद्धीसाठी ही राख म्हणजे जणू वरदान. इतकंच नव्हे तर घरावर असणाऱ्या वाईट प्रवृत्तीच्या नजरा दूर पळवून लावण्यासाठी सुद्धा ही राख फायद्याची. यासाठी होळिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या सुमारास राख आणा आणि यामध्ये मीठ, राई मिसळून ती घरातील गुप्तस्थानी ठेवा. नंबर सोळा, अशीही धारणा आहे की जी मंडळी सतत आजारी असतात त्यांनी साधारण महिनाभर होळिका दहनापासून एक महिना कपाळावर ही राख टिळा म्हणून लावावी. याचे परिणाम लगेच दिसू लागतील. नवग्रहांच्या दुष्परिणामांना टाळण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात होळीची राख मिसळावी. यामुळे आर्थिक आणि शारीरिक फायदा होतो. नंबर सतरा, इतकंच नव्हे तर घरात सुख शांती नांदत नसेल तर होळिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे थोडी राख घराच्या कोपऱ्यात उडवा. हा उपाय सकाळच्याच वेळेत करा. एक एक बाब लक्षात ठेवा की इतर कुणीही पाहणार नाही. यामुळे ग्रहक्लेश दूर होण्यासोबतच घरातील सदस्यांमध्ये असणारे मतभेदही दूर होतील. होळीच्या दिवशी करा हे मुख्य उपाय. होळीच्या दिवशी सकाळी दहा वाजता पिंपळाच्या पानावर देवी लक्ष्मीचं आगमन होतं. त्यामुळे ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहे त्यांनी सकाळी पिंपळाच्या झाडाखाली जावं, पिंपळाला पाणी घालावं. यानंतर झाडाखाली बसून कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा जप करावा किंवा एखाद्या लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. मग ते श्रीसूक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टक असेल किंवा एखादा लक्ष्मीचा मंत्र असेल त्याचं पठण करावं. यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. नंबर एकोणावीस, घरात सुख शांती आणण्यासाठी होळीचे भस्म एका डबीत ठेवा आणि एखाद्या शुभ मुहूर्तावर घरातील प्रत्येक कोपऱ्यात हा भस्म टाका. यामुळे घरातील भांडणं मिटतात आणि घरात सुख शांती येते. नंबर वीस, जर तुमच्या घरात एखादं लहान मूल सतत आजारी पडत असेल तर होलिकेचा भस्म एका कपड्यात बांधून त्या मुलाच्या उशाशी ठेवा. त्या मुलाच्या कपाळाला देखील लावा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.